सत्तावीस uh, जून दोन हजार पंचवीस रोजी uh, विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवाड शिवारात uh, सद्गुरु नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये uh, एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं uh, चोरी करून Uh, काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने uh, तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला विरगाव पोलीस स्टेशनमध्ये uh, तपासाचे चक्रे त, uh, हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते अडिशनल एस पी मॅडम पी आय एल सी बी uh, पोलीस स्टेशन इन्चार्ज uh, विरगाव हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले तपास चालू असतानाच चा, एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथं उभा आहे असली अशी माहिती मह, मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पीआयएलसी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि होते तेही तिथेच होते ते तात्काळ तिथे था रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशय होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधरती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली ते दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो की फुटेज मध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी ची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं अं मला वाटतं एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्याला जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबळा